सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपती पदाची निवडणूक सतरा जुलैला, वीस जुलैला मतमोजणी तर अठ्ठावीस जून अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख. मूक मोर्चा काढल्यानंतर पुणतांब्यात शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यातला संप मागे, सुकाणू समितीच्या बैठकीनंतर उद्या संपाची पुढची दिशा ठरणार. कर्जमाफी निर्णयाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ बैठकीला शिवसेनेचे मंत्री गैरहजर, मात्र अनुपस्थितीसाठी परवानगी घेतल्याचा भाजपा मंत्र्यांचा दावा. भारतीय रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात बदल नाही, एस एल आरमध्ये मात्र अर्ध्या टक्क्यांची कपात. कृषी क्षेत्रात कर्जमाफी केल्यास आर्थिक धोका वाढेल, भरमसाठ भाववाढ होण्याची शक्यता, रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणात इशारा. राज्याच्या महाधिवक्तापदी आशुतोष कुंभकोणी यांची नियुक्ती करायला राज्यपालांकडून मान्यता. दोन हजार सोळा सतराच्या खरीप हंगामात धान भरडाईसाठी तीस रुपये वाढीव दर देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि नैऋत्य मोसमी पाऊस येत्या दोन ते तीन दिवसात कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज. आणि आता पाहूया सविस्तर उत्तर. निवडणूक आयोगानं राष्ट्रपतीपदाचा निवडणूक कार्यक्रम आज जाहीर केला. यानुसार सतरा जुलै रोजी मतदान घेण्यात येणार आहे, तर मतमोजणी वीस जुलै रोजी होणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. निवडणुकीसाठी अठ्ठावीस जूनपर्यंत अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. या अर्जांची छाननी एकोणतीस जूनला केली जाईल, तर अर्ज मागे घेण्याची मुदत एक जुलै असणार आहे. निवडणुकीची अधिसूचना चौदा जून रोजी जारी करण्यात येणार आहे. राष्ट्रपतीपदासाठी गुप्त पद्धतीनं मतदान घेतलं जाणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे आणि देशातल्या सर्व राज्यांच्या विधानसभांचे सदस्य तसंच दिल्ली, पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे सदस्य या निवडणुकीत मतदान करू शकणार आहेत. मात्र नियुक्त सदस्यांना मतदानात सहभागी होता येणार नाही. मतदारांना प्राधान्यक्रमानं उमेदवार ठरवता येणार आहे. त्याचबरोबर राजकीय पक्षांना मतदानासाठी व्हीप काढता येणार नाही, असंही मुख्य निवडणूक आयुक्तांनी यावेळी सांगितलं. विद्यमान राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चोवीस जुलैला संपणार आहे. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या स्पर्धेत आपण नसल्याचं मुखर्जी यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं आहे. तसंच कोणत्याही पक्षानं या निवडणुकीसाठी अद्याप उमेदवाराची घोषणा केलेली नाही.
राज्यातल्या शेतकरी संपाचा आज सातवा दिवस होता. मात्र अनेक ठिकाणी या संपाची धग कमी झालेली जाणवली. अहमदनगर जिल्ह्यातल्या पुणतांबा इथल्या किसान क्रांती शेतकरी संघटनेनं आज पहिल्या टप्प्याचं आंदोलन मागे घेतलं. कोर कमिटीचे सदस्य डॉक्टर धनंजय धनवटे यांनी ही घोषणा केली. आंदोलनात सहभागी असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्ववत आपल्या कामावर जावं असं आवाहन त्यांनी केलं.
आज आता हा सातवा दिवस संपल्यावरती शेतकऱ्यांचं उद्यापासून दूध आणि भाजीपाला चालू होईल आणि उद्या हा पहिला टप्पा जवळपास संपला आहे, पण आंदोलन चालूच राहणार आहे. उद्या सुकाणू समितीची बैठक आहे, त्या बैठकीत ज्या पद्धतीने निर्णय होईल त्या पद्धतीने पुढे जाणार आहोत.
एक जून ते सात जून हा शेतकरी आंदोलनाचा पहिला टप्पा आज संपला. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी हे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं असलं तरी उद्या नाशिकमध्ये सुकाणू समितीची बैठक होईल. त्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. आंदोलन मागे घेण्यापूर्वी पुणतांबा गावातून किसान क्रांती शेतकरी संघटनेनं मूक मोर्चा काढला. सांगलीत आज सकाळी भाजी मंडईत आंदोलन करण्याचा मनसुबा असलेल्या आठ आंदोलकांना विश्रामबाग पोलिसांनी स्थानबद्ध केलं. पोलीस मारहाणीत दोन आंदोलक जखमी झाले. अहमदनगरमध्ये शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पारनेर, कर्जत आणि श्रीरामपूर तालुक्यातल्या दोनशे सात जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोपरगाव, श्रीरामपूर इथं शेतकऱ्यांनी स्थानिक महसूल प्रशासनाकडे आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं, तर काही ठिकाणी गावातून एकत्र फेरी काढून आपल्या भावना व्यक्त केल्या. अकोले तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मोर्चा काढला. अहमदनगरचे भाजपाचे खासदार दिलीप गांधी आणि राहुरीचे भाजपा आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्यात आलं. कोपरगाव तालुक्यातल्या पोहेगाव, पढेगाव यासह जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी आंदोलकांनी तलाठी कार्यालयांना टाळं ठोकून आपला निषेध नोंदवला. शेवगाव इथं आंदोलनकर्त्यांनी आमदार मोनिका राजळे यांच्या कार्यालयासमोर संबळ वाजवत सरकारच्या विरोधात घोषणा दिल्या. यवतमाळ जिल्ह्यात घाटंजी इथल्या युवकांनी शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन आणि एक ग्लास दूध दिलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना, डॉक्टरांना आणि कर्मचाऱ्यांना दूध वाटप केलं. बीड जिल्ह्यात शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन करत सरकारचा निषेध केला. बाग पिंपळगाव फाटा इथं आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. वडवणी इथला आठवडी बाजार आज शेतकऱ्यांनी बंद ठेवला आहे.
नंदुरबारमध्ये शहादा गावात शेतकऱ्यांनी शहादा नंदुरबार राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांनी खासदार डॉक्टर हिना गावित आणि आमदार विजयकुमार गावित यांच्या घराला घेराव घातला. लातूरमध्ये पालकमंत्र्यांच्या घरावर मोर्चा नेण्याच्या प्रयत्नात असलेल्या पंचेचाळीस आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जालना इथं शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत शिवसेनेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. तर जालना जिल्ह्यातल्या तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटना आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात आपला रोष व्यक्त केला. धुळ्यात तापी नदीपात्रात शिवसैनिकांनी जनआंदोलन करत सरकारच्या वेळकाढू धोरणाचा निषेध केला. नवी मुंबईतल्या तसंच पुण्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालाची आवक आज सुरळीत होती. नाशिकमध्येही आज आठवडी बाजार भरला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी जाहीर करताना विश्वासात न घेतल्याचा आरोप करत शिवसेनेचे मंत्री आज मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहिले. मात्र शिवसेनेच्या मंत्र्यांनी परवानगी घेऊन बैठकीला अनुपस्थित राहिल्याचा दावा वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. शेतकरी संपावरून सत्ताधारी भाजपा आणि शिवसेनेत बेबनाव निर्माण झाला आहे. शेतकरी संपावरून शिवसेनेनं भाजपा आणि मुख्यमंत्र्यांवर टीकेची झोड उठवत सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस ऑक्टोबरपूर्वी अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल अशी घोषणा केली. मात्र त्यानंतरही शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनाला शिवसेनेनं समर्थन दिलं आहे. कर्जमाफीचा निर्णय घेताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं मत जाणून घ्यायला हवं होतं असं सांगत ही कर्जमाफी एका महिन्यात व्हावी अशी मागणी शिवसेनेचे मंत्री सुभाष देसाई आणि दिवाकर रावते यांनी केली. या पार्श्वभूमीवर सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करत कर्जमाफी संदर्भात परदेशातून परतल्यावर उद्धव ठाकरे यांची भूमिका जाणून घेतली जाईल असं स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांनी राज्याचा प्रमुख म्हणून कर्जमाफीची घोषणा केली असली तरी मंत्रिमंडळात सर्व मंत्री समान आहेत, त्यामुळे निश्चितपणे सर्वांचं मत जाणून घेतलं जाईल असं त्यांनी मुंबईत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. कर्जमाफी संदर्भात मत जाणून घेण्यासाठी स्वतंत्र पोर्टल तयार करणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. कोणतीही निवडणूक समोर ठेवून ही कर्जमाफी जाहीर केलेली नाही. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून सरकारला शेतकऱ्यांच्या जीवनात बदल आणायचा आहे असं मुनगंटीवार यांनी सांगितलं. दरम्यान शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री राजकारण खेळत असल्याचा आरोप राऊत यांनी पीटीआयशी बोलताना केला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज आपलं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. या पतधोरणात व्याजदरात कोणताही बदल केलेला नाही. मात्र एस एल आर अर्थात वैधानिक तरलता गुणोत्तरामध्ये अर्ध्या टक्क्यानं कपात केली आहे. कृषी कर्जमाफीविषयी बँकेनं सावधानतेचा इशारा दिला आहे.
कर्जमाफी केल्यास आर्थिक धोका वाढून भरमसाठ भाववाढ होऊ शकेल असंही रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. आगामी महिन्यात जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर लागू होणार आहे, त्याचा दरवाढीवर एकूणच काही परिणाम होईल असं रिझर्व्ह बँकेला वाटत नाही. सध्या रेपो दर सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के असून या रेपो दरामध्ये गेल्या सलग पाच द्वैमासिक पतधोरणामध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. सध्याच्या आर्थिक स्थितीमध्ये खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणं, बँकिंग क्षेत्राचं आर्थिक आरोग्य सुधारणं आणि पायाभूत सुविधा पुरवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करणं महत्त्वाचं आहे. या गोष्टी केल्या तर आर्थिक धोरण अतिशय प्रभावी भूमिका बजावू शकणार आहे असंही रिझर्व्ह बँकेनं आज स्पष्ट केलं. चालू आर्थिक वर्षात आर्थिक वृद्धी दर सात पूर्णांक चार टक्क्यांऐवजी सात पूर्णांक तीन टक्के होईल असा अंदाजही बँकेनं व्यक्त केला आहे. राज्याच्या महाधिवक्तापदी आशुतोष कुंभकोणी यांची नियुक्ती करायला राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी मान्यता दिली आहे. कुंभकोणी यांच्या नियुक्तीची शिफारस राज्य मंत्रिमंडळानं आज राज्यपालांकडे केली होती. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत दोन हजार सोळा सतरा या खरीप पणन हंगामात खरेदी केलेल्या धानाची भरडाई करण्यासाठी केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या प्रति क्विंटल दहा रुपये भरडाई दराव्यतिरिक्त तीस रुपये वाढीव दर राज्य सरकारनं मंजूर केला. त्याचप्रमाणे राज्यातल्या शासकीय महाविद्यालयं तसंच रुग्णालयांमधल्या दंतशल्य चिकित्सक या पदांवर विभागीय निवड मंडळ पुरस्कृत उमेदवार म्हणून तात्पुरत्या नियुक्तीनं कार्यरत उमेदवारांच्या सेवा नियमित करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नागपुरातल्या उमरेड, कुही आणि भिवापूर या तालुक्यांसाठी उमरेड इथं दिवाणी न्यायालय स्थापन करण्यासह पदनिर्मिती करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं आज घेतला. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षांच्या कार्यकाळात समाजाला उपयोगी अशा अनेक चांगल्या योजना राबवल्या असून सर्वसामान्य जनतेला त्यांचा निश्चित लाभ होईल असं प्रतिपादन केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. केंद्रातल्या रालोआ सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ठाणे इथं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. गेल्या वर्षी आपण मंत्री नव्हतो, मात्र यावर्षी मोदी सरकारच्या कामकाजाबाबत माहिती देण्यासाठी मंत्री म्हणून उपस्थित आहोत असं ते म्हणाले. राज्यात सध्या सुरू असलेल्या शेतकरी संपाबाबत बोलताना आठवले यांनी शेतकऱ्यांना चर्चेचा सल्ला दिला. चर्चेतून सगळे प्रश्न सुटू शकतात असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळानं सर्वसामान्य मनुष्य हा केंद्रबिंदू मानून समाजाच्या विविध घटकांसाठी कार्य केल्यामुळे जनमानसामध्ये हे आपलं सरकार आहे असा ठसा निर्माण केला असल्याचं मत भाजपाच्या प्रवक्त्या कांताताई नलावडे यांनी आज कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. राज्यातलं भाजपा आणि मित्रपक्षांचं सरकार अडीच वर्ष पूर्ण करत आहे, त्यानिमित्त नलावडे यांनी सरकारच्या कामांचा आढावा घेतला. राज्यानं राबवलेल्या जलयुक्त शिवार योजनेला गावोगावी उत्तम प्रतिसाद मिळत असून राज्य दुष्काळमुक्त होऊ शकणार आहेत. सरकारच्या योजना तसंच ध्येयधोरणं तळागाळापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता असल्याचंही नलावडे यांनी यावेळी सांगितलं.
नांदेड मुंबई अशी रेल्वेगाडी सुरू करण्याची नांदेडकरांची खूप जुनी मागणी लवकरच पूर्ण होणार असल्याची माहिती नांदेड रेल्वे मंडळाचे प्रबंधक अखिलेश कुमार सिन्हा यांनी आज नांदेड इथं एका पत्रकार परिषदेत दिली. नांदेड मुंबई ही गाडी नांदेड रेल्वे स्थानकावरून देवगिरी एक्सप्रेसनंतर सोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर अकोला ते पूर्णा मार्गावरही नवीन गाडी सुरू करण्यात येणार आहे. तसंच नांदेड पनवेल आणि नांदेड पुणे या गाड्यांचे डबे वाढवण्यात येणार आहेत. या विभागातला परभणी पिंगळी मिरखेल हा मोठा आव्हानात्मक दुहेरी रेल्वेमार्ग तयार करण्याचं काम आता पूर्ण झालं आहे. त्यामुळे सतरा रेल्वे गाड्यांचं क्रॉसिंग आता होणार नाही आणि प्रवासाचा वेग वाढणार आहे, असंही सिन्हा यांनी यावेळी सांगितलं. दोन हजार अठरा अखेरपर्यंत मुदखेडपर्यंतचा उर्वरित दुहेरी रेल्वेमार्ग पूर्ण करण्यात येणार आहे, तर दोन हजार वीसपर्यंत नांदेड रेल्वे मंडळाचं विद्युतीकरण पूर्ण होणार आहे. भोकर तालुक्यातलं थेरबन, जालना जिल्ह्यातलं गेवराई आणि परभणी जिल्ह्यातलं गिनेगाव ही बंद असलेली रेल्वे स्थानकं पुन्हा सुरू करण्यात येणार आहेत, अशी माहितीही यावेळी देण्यात आली. शिवराज्याभिषेक सोहळा आज नागपुरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी शिवाजी महाराजांची भव्य पालखी यात्रा काढण्यात आली. यावेळी अठरा ढोल ताशा पथकांनी महाराजांना मानवंदना दिली. शिवकालीन युद्धकलांची चित्तथरारक प्रात्यक्षिकं यावेळी सादर करण्यात आली. एकशे एक्कावन्न लिटर दुधानं अभिषेक आणि सुवासिनींकडून आरती करण्यात आली. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दिला जाणारा पुढारीकार पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव स्मृती पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ पत्रकार विजय कुवळेकर यांना जाहीर झाला आहे. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि पन्नास हजार रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्काराचं वितरण चौदा जून रोजी मुंबईच्या पत्रकार भवनात करण्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यात यावर्षी मृगबहारासाठी फळ पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी तीस जूनपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांचा या योजनेमध्ये समावेश केला आहे. फळ पीक विमा योजना कर्जदार शेतकऱ्यांना बंधनकारक आहे, तर बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक ठेवली आहे. चिकू उत्पादक शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी होण्याचं आवाहन ठाणे पालघर कृषी विभागानं केलं आहे. पाहुयात हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू असून कर्नाटकचा किनारी भाग, दक्षिण कर्नाटकचा अंतर्गत भाग, रायलसीमेचा काही भाग आणि आंध्र प्रदेशाच्या किनारी भागात तो दाखल झाला आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तो गोवा, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. लातूरमध्ये अर्ध्या तासापासून पाऊस सुरू आहे. उदगीर, निलंगा इथेही काही ठिकाणी पाऊस झाला. सिंधुदुर्गमध्येही कणकवलीसह काही ठिकाणी आज पाऊस झाला. धुळ्यात काही ठिकाणी आज दुपारी पाऊस झाला. मंगळवेढा, सांगोला, माळशिरस परिसरातही आज पाऊस झाला.
अकोल्यात पावसाच्या हलक्या सरी झाल्या. बीड जिल्ह्यात आष्टी इथं चांगला पाऊस झाला. अहमदनगर जिल्ह्यात आणि परिसरात सुमारे तासभर जोरदार पावसानं हजेरी लावली. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येत्या दहा तारखेला कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान अठ्ठावीस, नागपूर बेचाळीस अठ्ठावीस, पुणे तेहतीस चोवीस, औरंगाबाद तेहतीस बावीस, नाशिक बत्तीस तेवीस, कोल्हापूर तीस तेवीस, रत्नागिरी बत्तीस चोवीस, सोलापूर एकतीस वीस आणि अमरावती कमाल चौतीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती पदाची निवडणूक सतरा जुलैला, वीस जुलैला मतमोजणी, तर अठ्ठावीस जून अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख. मूक मोर्चा काढल्यानंतर पुणतांब्यात शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यातला संप मागे, सुकाणू समितीच्या बैठकीनंतर उद्या संपाची पुढची दिशा ठरणार. कर्जमाफी निर्णयाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ बैठकीला शिवसेनेचे मंत्री गैरहजर, मात्र अनुपस्थितीसाठी परवानगी घेतल्याचा भाजपा मंत्र्यांचा दावा. भारतीय रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात बदल नाही, एस एल आरमध्ये मात्र अर्ध्या टक्क्यांची कपात. कृषी क्षेत्रात कर्जमाफी केल्यास आर्थिक धोका वाढेल, भरमसाठ भाववाढ होण्याची शक्यता, रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणात इशारा. राज्याच्या महाधिवक्तापदी आशुतोष कुंभकोणी यांची नियुक्ती करायला राज्यपालांकडून मान्यता. दोन हजार सोळा सतराच्या खरीप हंगामात धान भरडाईसाठी तीस रुपये वाढीव दर देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि नैऋत्य मोसमी पाऊस येत्या दोन ते तीन दिवसात कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.